नमस्कार मंडळी, तर आज आहे दुसरा दिवस. काल ना खूप लेट झाला मला, काही फराळाचं केलं काही नाही केलं आणि मला ते दाखवता पण नाही आलं. आणि मी महालक्ष्मी वगैरे सगळ्या मांडल्या होते, तर दाखवलं तुम्हाला.
ड्राइवर देखी में बाव जेबी में फोर गाड़ी में बाव तारक मेहता माझं नाव.
रांगोळी काढली आहे, रांगोळी बसली. आता ना आज जसं की माहिती आज महालक्ष्मी जेवतात, तर चला आपण पटकन भाजीपाला वगैरे आणू आणि काही फराळाचं पण आणू रेडीमेड ठेवण्यासाठी समोर. तर पटकन करू चला. तर चला आता आपण चाललोय भाजीपाला आणण्यासाठी, जे की सोळा भाज्या वगैरे ते सगळंच. माझी ना आज थोडी तब्येत पण ठीक नाही आहे, सर्दी झाली मला, त्याच्यामुळं चाललंय आता दम्मा दम्माने. बघू किती वेळ लागतो सगळ्या गोष्टीला. चल तर आम्ही आलो भाजी मंदिरामध्ये भाजीपाला घेण्यासाठी आणि खूप सारे केळी केळी फळं फळाच्या दुकानावरती फळं घेण्यास. तर आपण भाजीपाला वगैरे आणलाय, केळीचे पानं, केळीची फणी वगैरे सगळं. आता नाही का आपल्याला आणायचंय फराळाचं ठेवण्यासाठी. तर चला बघू आता सोबत. लक्ष्म्यासाठी ना दोन हार सुद्धा घ्यायचे, तर मग ते पण बघू म्हटलं.
तर इथे ना खूप साऱ्या मिठाया होत्या, तर याच्यातलं मी खूप सारे म्हणजे घेतल्यात चूज करून, ज्या ज्या इम्पॉर्टंट होतात त्या.
कोणता घ्यायचा? करंजा घेऊ. खोबऱ्याचे लाडू. फराळाचं तर घेतलंय आपण. चला आता आपल्याला काय घ्यायचंय, हार घ्यायचे गळ्यातले, तेवढे हार घेतला झाला आपला.
तर इथे ना खूप साऱ्या दुकाने बघितल्या हाराच्या आणि एका ठिकाणी आवडले तर मग एका ठिकाणी छान होते, गुलाबाचे फुलंच वाटत होते, नकली होते तरी पण.
एवढं सगळं
हे बघा, तर मग हे घेतले.
फायनली आणले दोन हार.
सहाशे रुपये गेले.
आणि चला
सहाशे साठ कुठे आहे ना?
पप्पा काढताय बघा महालक्ष्म्यासाठी नवीन. आणि तर चला आता हे फराळाचं आपण ठेवू त्यांच्याजवळ. आणि आपल्या देव्या बघा किती खुलून दिसताय हार घातल्याच्या नंतर. भाषांमध्ये या फराळाचं मांडून घेऊ सगळं. इकडे चिरायचं, मी चिरती सगळ्या भाज्या. तिकडे पुरणाची आपली डाळ शिजती बघा, आणि मी इकडे या भाज्या वगैरे चिरून घेते. काम करू लाग मला थोडंफार. हा भाज्या बिज्या.
डाळ राहू द्यायची ना अशी डाळ.
हा स्वच्छ कर चांगलं. तर आपला अर्धा स्वयंपाक झाला आहे. दिवे वगैरे रेडी करते महालक्ष्म्यांसाठी. आणि तिकडे मम्मीने नाही का गॅसवरती भाजी टाकली आहे आणि काढतीये सगळं. हे इकडे दिवे वगैरे तो ऑलमोस्ट रेडी झाला आहे. बाकीचं जे बाकी आहे ना, तळणवळण बाकी, तर ते पण आपण पटकन करून घेऊ. चला मी करते इकडं तळणवळण चालू आहे मम्मीचे पापडाचं वगैरे. आणि मावशी आलेली बघा, ही आहे माझी मोठी मावशी आणि मोठी मावशी आलेली इकडे.
शेवंतीच्या फुलाची नाही नकली आणली.
आणि मी उंडा भिजवला आहे, तिकडे फराळाचं वगैरे पण झालेलं आहे. तर चला
माझी बडबड असेल त्याच्यामध्ये पाय आता.
असू दे ना, मग काय झालं.
सागर.
आणि मम्मीची चालली इकडे पापड तळणं आणि मी तिकडे आता लगेच पुरणाच्या पोळ्या करते. तर मित्रांनो आपला जे स्वयंपाक आहे ते पूर्ण रेडी झाले. वडे, भजे, परत आपलं चमकुऱ्याचे पानं वगैरे तळणं सगळे झालेत बघा. आणि ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक रेडी झाला आहे. पुरणाच्या पोळ्या वगैरे पण केल्या आहे मी. आणि इकडे आपले दिवे पण रेडी आहेत. आणि इकडे पप्पांना हरळी निसतायत पूजेसाठी रात्री. हरळीचे जुडके बनवताय. हा बघा, हा बसलाय मोबाईल बघत. तर आपला स्वयंपाक जो आहे तो ऑलमोस्ट रेडी झाला आहे. थोडंफार बाकी, फक्त पुरणाच्या पोळ्या वगैरे नैवेद्य वगैरे तर मी करून घेतलंय सगळं. आता नाही का आपण बाहेरचं अंगण वगैरे झाडून काढू, पाणी वगैरे शिपू, रांगोळ वगैरे काढू. चल आणि मला ना रेडी पण होते. काय म्हणलं होतं त्याच्यामुळं, जसं आहे तसं. आता बाहेरचं अंगण तर झाडलंय, पाणी शिपलंय, आता घर पुसून घेते, मग रांगोळी काढते. वगैरे घेतली आता सगळी रांगोळी मी पहिले मी इथे रांगोळी काढली. तर मित्रांनो मावशी जे आहे तर नैवेद्य ठेवतीये बघा महालक्ष्मींसमोर. आणि मी रांगोळी बघा अशी काढली.
झाला का?
हो हो ये हो हो पेटवा.
हं? पेटवायचे का मग?
मला मला ड्रेस घालू द्या फक्त. फ्रेंड्स कशी वाटली मी काढलेली रांगोळी तुम्हाला, मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला पटकन मी ना रेडी होते, कारण आपल्याला थोड्याच वेळात आरती करायची, त्याच्यासाठी मी ना फास्ट रेडी होते.
याला हळद कुंकू लावा लागतं.
तर मी ना अशी की रेडी झाली आहे बघा, ऑलमोस्ट पूर्णपैकी रेडी झाली आहे. आणि चला आपण लगेच ना आरती करणार आहोत, कारण आरतीची पूर्ण तयारी झाली आहे. इथे ना आता मम्मी पप्पा दिवे लावून घेत होते पानावरचे सगळे सोळाच्या सोळा.
तिकडे हात नाही पुरत ना ग माझा.
आपले सगळे दिवे लावणं झालेत आता, ऑलमोस्ट सगळेच झालेत. आणि आता आपण लगेच आरती करणार आहोत, कारण की दिवे विझायच्या अगोदर आरती करावं लागते, जे लावलेले आहेत सगळे तेवढे. तर मग चला पटकन आता आपण आरतीची तयारी वगैरे करू आणि लगेच आरती करू.
तुझे प्रेणे आलिंदन आनंद पूजम भावे वाळी म्हणे नमा तुमेव माता पिता. एकच मिनिट.
तिकडे जेवण चालू होते आणि इकडे मी ना पुरणाच्या पोळ्या टाकत होती.
ही माझी मावशी विडे बनवतीये, कारण आता महालक्ष्मीचं जेवण झालंय आणि त्यांना त्यांना खायला द्यायला पाणी एक बनलंय, आता हे दुसरं बनवतीये बघा. ना ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक वगैरे झालाय आमचा. आता मी करतीये जेवण. मम्मी मी आता जेवायला बसतीये. <laughs> सगळा राडा राडा झालेला आहे, सगळं आवर नाही, कारण सगळेजण जेवून गेलेत. मग आता आपण आवरू.
तर रात्रीचे एक वाजला होता आणि एक वाजता मी करत होते गुलाबजामुन बघा. तर आता मी इकडे गो केले पण होते आणि इकडे तळणं चालू होते माझे, आणि त्याच्यानंतर मी टाकले पाकामध्ये.
Next day.
मला माहिती आज आहे तिसरा दिवस आणि मी रात्री गुलाबजामुन वगैरे केले, कारण खूप लेट झाला होता आणि मग झोपी गेले. आणि आता मग सगळे आले होते, फराळाचं वगैरे केलं त्यांनी सगळ्यांनी. आणि आम्ही ना ते आता सकाळी जे असतं ते सुतवत असतात महालक्ष्म्यांना, तर त्याला सुतवलंय बघा.
मग धरा, जेवण करायची. हं. काय प्यायचं प्या, बाकीचं टाकून द्या.
अशा प्रकारे महालक्ष्म्यांना सुतवलं होतं रात्री. आणि त्याच्यानंतर सकाळी जे आहे ना तर ते गाठी पाडतात, तर आपण गाठी वगैरे पाडून ठेवलं इथं. हे पा नवयाच्या त्याच्या अशा गाठी पाडतात हे घेऊन. तर मग मी पण पाडली गाठी आणि त्या ठेवतात त्यांच्याजवळ.
गुलाबजामुन खाते का? गुलाब गुलाबजामुन आणू का?
नाही पप्पा या गॅसला म्हणताय गुलाबजामुन खायचा का तुला?
आणू आणू आणू. खायचं का?
ती गुलाबजामुन खाती ना.
गुलाबजामुन खाते का? हा पिल्लू, अ पिल्लू, अरे पिल्लू, चला.
आता आम्ही नाही का जेवण करतोय बघा. मम्मी मी बसली मम्मी.
आमचं चालू आहे फळं तळलेत, जे की दिवे होते ना त्याला आम्ही फ्राय केलं.
आणि आमचं जेवण बघा कशावर चालू होतं, केळीच्या पानावरती. खूप दिवसानंतर एकत्र जेवत होतो मम्मी.
मी आले होते माझ्या मावशीच्या इकडे, आजीच्या इकडे पण महालक्ष्मी मांडतात ना, मग इकडे आले होते मी. तर चला मी तुम्हाला दाखवते त्यांच्या घरच्या महालक्ष्मी कशा बसवलेल्या आहेत.
आणि बघा अशा प्रकारे महालक्ष्मी मांडलेल्या होत्या त्यांनी. खेळ वगैरे त्यांच्या घरी खूप आहे, तर खेळ वगैरे सुद्धा मांडला होता. आणि ह्या वर्षी त्यांनी नाही का घागरे घातले होते. एक घागरा होता माझा आणि एक होता पूजाताईचा. तर असे काही दिसत होते बघा, किती सुंदर दिसत होते घागरा. हा पिंकवाला जो होता ना तो तो माझा होता आणि गोल्डनवाला पूजाताईचा होता. तर खूप छान दिसत होते त्या दोघी पण जणी. आणि त्याच्यानंतर आमच्या इथं होतं हळदी कुंकू, तर आम्ही आलो घरी. मग रात्री हळदी कुंकू झालं आणि असा काय राहिला आमचा तिसरा दिवस. तर कसं वाटलं माझा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. Thank you.